आपण पाहत आहात Satyadarshan.
किर्लोस्कर फेरस इंडस्ट्रीज लिमिटेड Solapur व क्रांतीसूर्य प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने रेवण सिद्धेश्वर नगर येथे लहान मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी ऋषिकेश कुलकर्णी, जयदीप वडावपूरकर, जयदेव सुरवसे, बाळासाहेब सावंत, महेश आठवले, मुल्ला सरपंच, पांडू कोरे, सचिन राऊत व या भागातील नागरिक उपस्थित होते.
प्रमुख सामाजिक कार्यकर्ते आठवले, नंतर आमचे सहकारी काम करत रिटायर झालेले आमचे मुल्ला महेश आठवलेंची सर्व टीम, जमलेले विद्यार्थी मित्र, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, तुमचा मजा करायचा दिवस आहे, है नाही? तर उद्यापासून शाळा असते. तुम्ही काय म्हणणार, हे काका काय तर उभारून सांगायले, उन्हात बसून आम्हाला देणार काय तर उभं मोठी माहिती सांगायले. तसं आपण काय करणार नाही. एक छोटंसं तुम्हाला काय म्हणता येते, एक शिक्षणामध्ये चांगली प्रगती करण्यासाठी, पुढे जाण्यासाठी म्हणून तुम्हाला आम्ही दप्तराचं आणि कंपासाचं वाटप वाटप करणार आहोत. तर तुमच्याकडून एक आहे, सगळेजण चांगले शिकणार ना? मार्क चांगले पाडणार ना? किती मार्क पडलेत कुणाला? हात वर, पण 70%च्या वर कुणाला हात वर करा बरं. आता ज्यांचे हात वर नाही आहेत त्यांनी 70%पेक्षा जास्त मार्क पाडायचा प्रयत्न करा. चला, धन्यवाद. आठवलेने आम्हाला हे कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्यांची इथं टीम जमवली, सर्व टीमचा आभार. ज्यांनी हे आयोजन केले त्यांचे पण आभार. यानंतर लगेच आपण कार्यक्रम करू आपण.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.